विद्यार्थी मित्रांनो, आजपर्यंत आपण वर्ड हे जे टूल आहे याचे पाच भाग पाहिलेले आहेत. आता पुढच्या भागमध्ये आपण जो इन्सर्ट टॅब आहे, हे इन्सर्ट टॅब आपण शिकत आहोत. या इन्सर्ट टॅबमध्ये आपण टेबल पाहिला, पिक्चर्स पाहिले. आज आपण त्याच्यात वेगवेगळे SHAPES कसे ॲड करायचे ते पाहणार आहोत. हे बघा, तुम्हाला काही SHAPES ॲड करायचे असतील म्हणजे काही आकार ॲड करायचे असतील तर प्रथम आपण याला आता बॅक करूया. या SHAPESमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अनेक SHAPES या ठिकाणी दिसतात, म्हणजे वेगवेगळे भौमितिक आकार तुम्हाला या ठिकाणी दिसून येत आहेत, दिसत आहेत ना. याच्यामध्ये लाईन्स आहेत, काही रेक्टँगल्स आहेत, काही बेसिक SHAPES आहेत, काही ब्लॉक ॲरोज आहेत, इक्वेशन SHAPES आहेत, काही फ्लो चार्ट्स आहेत, काही स्टार्स अँड बॅ बॅनर्स आहेत. असे अनेक SHAPES तुम्हाला इथं पाहायला भेटतात बघा वेगवेगळे. आणि काही जे आपण एखाद्याच्या तोंडातनं काही शब्द बोलतोय असं जर आपल्याला दाखवायचं असेल त्याचा वापर आपण इथं करू शकतो. समजा मी इथं एक चित्र माझ्या डिव्हाइसमधून ॲड केलं या मुलीचं. आता ही मुलगी काहीतरी बोलत आहे हे तुम्हाला तुमच्या पिक्चरमध्ये आपल्या वर्ड फाईलमध्ये दाखवायचं आहे. तर यासाठी तुम्ही कोणता जो SHAPES आहे तो ते घेणार आहात, तर हा ही मुलगी काहीतरी बोलत आहे. ओके, म्हणजे ती काहीतरी बोलत आहे, ते तोंडातनं एक वाक्य तयार निघत आहे, तर हे आपण तिच्या तोंडापर्यंत ॲरो आणू शकतो. आणि इथं त्या त्याचा जो आकार आहे, याचा रंग आहे, तो रंग आपण या SHAPESचा इथं बदलू शकतो बघा. आणि इथं तुम्हाला जे टाईप करायचं असेल ते तुम्ही इन्सर्ट टॅबमधला जे वर्ड आर्ट आहे किंवा टेक्स्ट बॉक्स आहे तो घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करून इथं तुम्हाला काहीतरी टाईप करता येईल. नमस्ते मित्रांनो, मी रिया आहे. ही ती बोलते जणू, ही ती मुलगी बोलते असं आपल्याला दाखवायचं आहे, तर आपण हे दाखवू शकतो. ओके बघा, नमस्ते मित्रांनो, मी रिया आहे, हे ती वाक्य बोलते. तर एखाद्याच्या तोंडातनं वाक्य आपल्याला बोलताना दाखवायचं असेल तर आपल्याला या SHAPESचा इथं वापर करता येतो. समजलं तुम्हाला? आता दुसरे अन्य SHAPES कसे घ्यायचे ते आपण पाहूया. याला आपण तसंच करूया, याचा आकार जो आहे तो आपण लहान करून घेऊया, चित्राचा पण आणि त्या कॉमिक्सचा पण. ओके, त्याला आपण लेफ्ट साईडला घेऊया. याचा आकार पुन्हा लहान करूया थोडासा, याचा फॉन्ट आपण थोडा आणखी कमी करून घेऊ म्हणजे ते दिसेल आपल्याला. आणि याला आपण आता तिच्याकडे आणूया. हे पहिला आकार आपण जोडलेला आहे, त्याला त्याच्यामध्ये आपण टेक्स्ट बॉक्स इन्सर्ट करून ती माहिती टाईप केली, तिला काय बोलते, तिचा रंग, त्याचा रंग आपण आता बदलून घेऊ थोडासा फॉन्टचा. ओके, आता इथं तुम्हाला काही भौमितिक आकार मुलांना शिकवायचे आहेत. समजा ट्रँगल शिकवायचा आहे तर तो ट्रँगलचा आकार इथून आपण SHAPES इथून आपण घेऊ शकतो. हा ट्रँगल म्हणजे त्रिकोण, हा त्रिकोण तुम्ही लिहिला, या त्रिकोणाला त्रिकोणाची माहिती तुम्हाला लिहायची आहे तर काय करायचं, त्रिकोण काढल्यानंतर त्याला आपण माहिती इथं टाईप करू शकतो. इथं टेक्स्ट बॉक्स आहे तो घेऊन, आता टेक्स्ट बॉक्स कुठं ओपन झाला तुम्हाला लक्षात आलं का? जेव्हा आपण याला दोन वेळा क्लिक केलं तेव्हा हा जो SHAPESचा फॉर्मॅट आहे तो ओपन झाला आणि इथं साईडला टेक्स्ट बॉक्स आपल्याला दिसतोय, त्याला क्लिक केलं आणि मी या टेक्स्ट बॉक्स इथे घेतला आणि याच्यात आपण त्याची माहिती लिहू शकतो. ही आकृती त्रिकोणाची आहे, त्रिकोणाला तीन कोन व तीन बाजू असतात. म्हणजे जी आकृती आपण काढली त्या आकृतीची माहिती लगेच आपण एक टेक्स्ट बॉक्स घेऊन त्याच्यामध्ये घेऊ शकतो. त्याचा आपण फॉन्ट बदल करू शकतो, फॉन्टचा आकार वाढवू शकतो, कमीसुद्धा करू शकतो. बघा आकार वाढवला थोडंसं मी, या पद्धतीने आपण आपल्या वर्ड फाईलमध्ये एखादा आकार इन्सर्ट करू शकतो. आता हा जो टेक्स्ट बॉक्स आहे याला बॉर्डर आली बघा, आहे की नाही चारी बाजूला. तुम्हाला ती बॉर्डर नको आहे तर काय करायचं, त्या टेक्स्ट बॉक्सला आपण सिलेक्ट करायचा आणि या ठिकाणी SHAPES आउटलाईन आहे बघा दोन नंबरला, त्याच्यावर क्लिक करायचं आणि इथं नो आउटलाईन पर्याय बघा, इथं नो आउटलाईन, त्याला नो आउटलाईन आपण करू शकतो. समजा तुम्हाला हे आउटलाईन पाहिजे आहे तर त्या आउटलाईनला आपण कलर देऊ शकतो. बघा नंतर मी रेड कलर दिला, समजा रेड कलर देऊ शकतो. या आट जी आउटलाईन आहे तिचा आपण विड्थ वाढवायची आहे, जाळी वाढवायची असेल तर तिची जाळी आपण वाढवू शकतो. ओके, त्याचा रंगसुद्धा आपण बदलू शकतो, त्याला आपण काही इफेक्ट देऊ शकतो, त्याला तो शेप तयार झाला त्याला, नाही का, एकदम छान इफेक्ट दिला मी त्याला. आणि असा इफेक्ट देऊन आपण आपल्या टाईप केलेल्या भागामध्ये एक नवीन आकर्षकता निर्माण करू शकतो. या पद्धतीने आपण इन आकार इथं इन्सर्ट करू शकत असतो. आणखी आपण एक आकार इन्सर्ट करूया इथं. समजा इथं मी एक पहिल्यांदा एक आकार मी इन्सर्ट करतो. हा बघा, इथं बेसिक शेप्समध्ये जातो मी आणि बेसिक शेपमधून मी हा क्यूबचा आकार घेतो. ओके, या क्यूबचा आकार मी इथं घेतलेला आहे. या क्यूबच्या आकाराला म्हणजे या ठोकळ्याचा जो रंग आहे तो रंग बदलण्यासाठी इथं SHAPES फिल आहे, त्याच्यात क्लिक केलं तर आपल्याला त्याचा रंग बदलता येतो, त्याचा रंग बदलता येतो. त्याला काही बॉर्डर्स आहेत, त्या बॉर्डर्सचा रंग आपल्याला बदलता येतो. बघा, व्हाईट कलर देतो मी बॉर्डरला, त्याला व्हाईट कलर. त्याची बॉर्डर आपल्याला वाढवायची असेल तर तिची विड्थ आपण वाढवू शकतो. बघा, दिसतं तुम्हाला? आता तोच कलर मी पुन्हा बदलून दाखवतो. याला मी स्काय ब्लू सारखा थोडा शेप देतो. म्हणजे आपण जो आकार, जो SHAPES आपण तिथे इन्सर्ट केलेला आहे त्याला आपण वेगवेगळ्या पद्धतीने इफेक्ट देऊ शकतो, त्याचा आकार बदलू शकतो, त्याचा रंग बदलू शकतो, त्याचे बॉर्डर्स बदलू शकतो आणि अतिशय आकर्षकता आपण याच्यामध्ये आणू शकतो. पुन्हा आपण एकदा पाहूया, आणखी एक आकार आपण याच्यात घेऊया. आता बघा, हा बाण मला दाखवायचा आहे, तर हा ॲरो मला दाखवायचा आहे. बघा ॲरो हा काय आहे, क्यूबचा आकार आहे मला दाखवायचा समजा. हा हे बघा ॲरो. आता हा ॲरोला सुद्धा तुम्ही जाड करायचा असेल तर मोठा करू शकता, लांब करू शकता. ओके, याचं हे जे टोक आहे ते तुम्ही निमुळतं करू शकता, आणखी मोठं करू शकता, बघा आणखी मोठं शकता करू शकता. हे कुठून केलं मी, जेव्हा मी आकाराला सिलेक्ट केलं तेव्हा या ठिकाणी दोन ठिकाणी पिवळे जे बिंदू आहेत ते मला प्राप्त झालेत. इकडचा पिवळ्या बिंदूचा का वापर करता येतो, तर याचा जे मागची बाजू आहे ते आपल्याला लहान मोठी करता येते. आणि पहिला जो आकार आहे त्याचा हा जो पिवळा टोक आहे त्याला मी जर घेतलं तर त्याला मागं घेतलं तर या बाणाची जी लांबी आहे ती लांबी आपल्याला वाढवता येते आणि अधिक कमीसुद्धा करता येते. त्यानंतर याची जाळी आपल्याला कमी करता येते, जाळी वाढवता येते, पाहिजे तेवढी पाहिजे तेवढी कमी करता येते. तर याचा आकार थोडासा कमी जास्त करता येतो आणि आपल्याला जे आकार आहे त्या आकाराला रोटेट पण करता येतं. बघा आता हे आकार आहे, याला मी रोटेट करायचं आहे तर मी याला या पद्धतीने रोटेट करू शकतो. ओके, हा बघा त्रिकोण आहे, याला मला रोटेट करायचं आहे तर मी मला पाहिजे त्या पद्धतीने वरचा बा जो गोल आहे त्याला मी फिरवणार आणि त्याला मी रोटेट करणार. हा बघा उलटा केला, झाला की नाही उलटा. परत त्याला जैसे ते करायचं आहे, कंट्रोल प्लस झेड केलं, जैसे ते होऊन जातो आपला आकार. आपण अशा पद्धतीने आपल्या डॉक्युमेंट्समध्ये SHAPES ॲड करू शकतो. त्या शेप्सचा जे स्टाईल्स आहेत त्या टाईल्स आपण इथं देऊ शकतो. बघा वेगवेगळ्या रंगाच्या.
त्याचा जो रंग होता तो गायब झाला, म्हणजे आता पुन्हा आला ब्लॅक कलरमध्ये. हा दुसरा कलर घेतला. इथं कलर पण तुम्हाला रेडीमेड दिले आहेत आणि त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा कलर तुम्हाला पाहिजे असतील तर SHAPES फील्डमध्ये जाऊन ते कलर तुम्हाला तिथं घेता येतात. आलं लक्षात? आता हे झालं आपण SHAPES कसे डाउनलोड केले, आपलं अपलोड केले, इन्सर्ट केले आणि त्याचा आकार आपण कसा बदलवला, त्याला टेक्स्ट बॉक्स घेऊन त्याच्याशी माहिती कशी घेतली हे आपण याच्यामध्ये पाहिलेलं आहे. आता याच्यातलंच आपण आता काही आयकॉन्स असतात संगणकाचे, ते आयकॉन जर तुम्हाला लागत असतील तर ते आयकॉनसुद्धा आपल्याला इथं दिलेले आहेत. हे बघा, आयकॉन्सवरती क्लिक केली मी तर इथं सिस्टीमचे अनेक आयकॉन्स इथं आपल्याला दिसतात. बघा, ॲक्सेसिबिलिटी आहे, ॲनालिसिस आहे, नंतर ॲनिमल्सचा आकार आहे. हे बघा, ॲनिमल्सचे वेगवेगळे आकार. आता तुम्हाला समजा आपल्याला दिव्यांग विद्यार्थ्याची माहिती दाखवायची आहे तर आपण हा लोगो त्याचा घेतला आणि त्याच्याशी माहिती लिहिलं की दिव्यांग विद्यार्थी, ओके, एवढंच लिहिलं म्हणजे आपल्याला त्याची माहिती इथं तुम्हाला दाखवता येते. याच्यात बरेचसे जे आयकॉन्स आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीचे आयकॉन्स आहेत. आपण आयकॉन्स पाहत होतो. हे बघा, अनेक आयकॉन्स तुम्हाला इथं पाहायला भेटतात. बॉडी पार्ट्स तुम्हाला पाहायला भेटतील. तुम्हाला जेव्हा आपण बॉडी पार्ट्स विद्यार्थ्यांना शिकवतो त्यावेळेला तुम्हाला शिकवायचं आहे, समजा आईज शिकवायचं आहे तर तुम्हाला आईजचा आयकॉन इथं टाकता येईल आणि या आयकॉनला सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्याला आकार देऊ शकतात. हे बघा, या आयकॉनचा ला सुद्धा तुम्ही फॉर्मॅट करू शकता, त्याचा रंग तुम्ही त्याच्यात टाकू शकता. ओके, त्याला जर तुम्ही बॉर्डर द्यायची असेल तर बॉर्डर सुद्धा देऊ शकता त्या रंगांनाच. नंतर हे बघा, म्हणजे जेव्हा आपण आयकॉन्स इन्सर्ट करतो, हे बघा परत एकदा इथून आयकॉन्स आपण इन्सर्ट करतोय. आता ॲनिमल्सचा एखादा आयकॉन्स आपण घेऊया. ॲनिमल्सवरती क्लिक केली मी, हे सगळे ॲनिमल्स आहेत नाही का इथं. आता मला या ॲनिमल्समधला काय दाखवायचं आहे तुम्हाला, एक मिनिट, हा बघा मोर दाखवायचा आहे. हे बघा मोर, त्याला मी मोठा करून घेतला. ओके, आता याला याचा रंग मी बदलणार आहे. बघा मोराचा रंग बदलला. आयकॉन्समध्ये जर तो ब्लॅक रंगाने होता तरी आपल्याला या ठिकाणी ग्राफिक्स फिलिंगमधून त्याचा रंग बदलता येतो, त्याला इफेक्ट देता येतं. ओके, अतिशय छान पद्धतीने इफेक्ट त्याला देता येतो. असे तुम्हाला पाहिजे ते आयकॉन्स तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये ॲड करता येतात. हे झालं आयकॉन्स. आता पुढचा भाग आपण त्याच्यातलाच पाहूया.
इन्सर्टमध्ये थ्री डी मॉडेल्स, आपल्या ऑफिस नाईन्टीनमध्ये अनेक थ्री डी मॉडेल्स आहेत, त्याचा वापर आपण याच्यात ॲड करू. आपल्या पिक्चरला जिवंतपणा, आपल्या लेखनाला जिवंतपणा करायचा असेल तर बघा स्पेसचा मी इथं स्पेसचे थ्री डी मॉडेल्स आहेत, हे मी माझ्या याच्यामध्ये बघा सूर्याचा आकार मला इन्सर्ट करायचा आहे. थ्री डी मॉडेल्स यायला थोडासा उशीर लागतो, हे बघा आलेला आहे. आता हा मोर मी रद्द करतो. आता याची गंमत पाहूया आपण, काय होतं हे बघा. पुन्हा आपण दुसरा थ्री डी मॉडेल घेऊ, त्याच्यामध्ये ही मुलगी घेऊ. बरेचसे थ्री डी मॉडेल्स आपल्याला या ठिकाणी अपलोड दिलेले आहेत, ते आपण सगळीकडे त्याला रोटेट करू शकतो. बघा या मुलीला मी चारी बाजूने रोटेट करू शकतो बघा. तसंच याला सुद्धा मी फिरू शकतो. बघा पृथ्वी, जेव्हा आपल्याला पृथ्वी फिरते असं दाखवायचं आहे, सॉरी सूर्य बघा कसं गोल फिरतोय चारी बाजूने आपल्याला इथं. हे थ्री डी मॉडेल्ससुद्धा बरेचसे थ्री डी मॉडेल्स आपल्याकडे आहेत, ते आपण त्याच्यात ॲड करू शकतो, फिरू शकतो आणि त्याविषयी टाईप करता येते. आता पुढचा जो भाग आहे इन्सर्टमधलाच, तो आहे हे जे स्मार्ट आर्ट्स आहेत ते बरेच स्मार्ट आर्टचे आकार आपल्याला इथं आहेत. हे बघा मी सायकलचे आकार आहेत त्यापैकी एक आकार मी इथं डाउनलोड आपलं इथं इन्सर्ट केला, थोडं खाली येतो, हे आपण डिलीट करून टाका पहिले केलेले. हां हे बघा याच्यात तुम्ही आता शब्द लिहू शकता. बघा शब्दांचा पाठलाग आपण करू, कान, त्याच्यानंतर त्याच्यावरती आहे न वरून शब्द न ख, पुढे ख वरून शब्द खरा, पुढे रावरून शब्द रान आणि पुढे न वरून शब्द नका, परत कान. हे जे शब्दांचे सर्कल आहे म्हणजे शब्दांच्या शेवटच्या अक्षरापासून सुरू होणारे शब्द हे आपल्याला इथं ॲड करतात. या पद्धतीत जर तुम्हाला काही साहित्य ॲड करायचं असेल तर ते तुम्ही तुमच्या या ज्या स्मार्ट आर्ट आहेत, स्मार्ट आर्ट टूल आहे याच्यातनं तुम्ही करू शकता. याला तुम्ही छान पद्धतीने इफेक्ट सुद्धा देऊ शकता बरं काय. बघा अतिशय छान इफेक्ट झाले. नंतर हा जो शब्द आहेत आपण लिहिलेले याच्यातले या शब्दांना तुम्ही तुमचा फॉन्ट ॲड करून बघा, फॉन्ट बदलवला, कलर बदलवला, इफेक्ट वाढला बघा, त्याला काढून घेतलं, परत परत दुसरा कलर घेतला, ब्लॅक कलर घेतला. या पद्धतीने तुम्ही स्मार्ट आर्टचा वापर करून आपलं जे डॉक्युमेंट्स आहे ते अतिशय चांगलं पद्धतीने तयार करू शकता. मित्रांनो, आजपर्यंत आपण वर्डच्या सहा भागामध्ये वर्ड फाईलविषयी पूर्णतः माहिती इथं शिकलेलो आहोत. मला आशा आहे की तुम्ही तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली तुमच्या शाळेमध्ये जे संगणक आहे या संगणकावरती याचा प्रयोग नक्कीच कराल. धन्यवाद.